MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालय येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पांढरकवडा येथे उपजिल्हा रुग्णालयात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर वैशाली सातुरवार, अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा होत्या. कार्यक्रमाला डॉक्टर वैशाली सातुरवार यांनी राष्ट्रध्वज फडकावून उपस्थितांना संबोधित केले. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व मांडण्यात आले. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यातील फरकही त्यांनी व्यक्त केला. महान स्वातंत्र्य सैनिक आणि राष्ट्रीय नेत्यांनी केलेल्या बलिदानाची सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी doctor Harshal Padole, doctor Mayur Kadu, doctor Pratibha Tolase, doctor Chinnane, doctor Chavan, doctor Mindewar आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.